अशा संकल्पना या व्हिडिओमध्ये अभ्यासत आहोत. परीक्षेच्या दृष्टीने काही ज्या संकल्पना आहेत त्या महत्त्वाच्या आहेत आणि त्यांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. अशा संकल्पना आपण बघत आहोत. एक बऱ्याचदा फरक स्पष्ट करायसाठी व्यवहार तोल ही संकल्पना येते आणि व्यापार तोल ही संकल्पना येते. आता या दोन्हीतला फरक काय आहे, व्यवहार तोल आणि व्यापार तोल? इथे म्हटलेलं आहे की सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहाराची पद्धतशीर केलेली नोंदणी आहे आणि इथे म्हटलेलं आहे की देशाच्या आयात निर्याती मूल्यातला फरक म्हणजे व्यापार तोल होय. म्हणजे हे नोंदणी आहे, आर्थिक व्यवहारांची नोंदणी म्हणजे व्यवहार तोल आहे आणि आयात निर्यात मूल्यातला फरक म्हणजे व्यापार तोल आहे. तर ह्या दोन गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. बऱ्याच वेळेला याच्यावरती एखादा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर भारताचा आयातीचा कल आहे. या हा शेवटचा धडा आपण शेवटच्या धड्यापासून इथे सुरुवात करत आहोत. तर या शेवटच्या धड्यामध्ये आपला हा विदेशी व्यापाराचा धडा आहे. तर या विदेशी व्यापाराच्या धड्यामध्ये काही ज्या संकल्पना आहेत त्या महत्त्वाच्या आहेत की विदेशी व्यापार म्हणजे अंतर्गत व्यापार आहे. मग राष्ट्राच्या भौगोलिक सीमारेषेच्या अंतर्गत भागामध्ये केला जाणारा जो व्यापार आहे तो विदेशी व्यापार आहे. तर ह्या काही संकल्पना आहेत त्या लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे राष्ट्राच्या भौगोलिक सीमारेषेच्या अंतर्गत वस्तू आणि सेवांची खरेदी केली जाते त्याला देशांतर्गत व्यापार असं म्हणतात. हा एक प्रश्न चार गुणांसाठी इथे विचारला जातो. एक आहे आयात व्यापार असेल, निर्यात व्यापार आहे आणि पुनर्निर्यात व्यापार आहे. जेव्हा आयात व्यापार म्हणजे एका देशानं दुसऱ्या देशाकडून जेव्हा वस्तूंची खरेदी केली जाते तेव्हा त्यास आयात केली, वस्तू विकत घेतल्या जातात तेव्हा त्यास आयात व्यापार असं म्हणतात. उदाहरणार्थ भारत आहे, इराण, कुवेत, सौदी अरेबिया या देशातून पेट्रोलियमची आयात करतो. त्यानंतर निर्यात व्यापार म्हणजे भारत हा देश चीन असेल, हाँगकाँग, सिंगापूर या देशांना चहा, तांदूळ, ताग यासारख्या वस्तूंची निर्यात करतो. इथे आहे की वस्तू विकत घेणं. आयात व्यापार म्हणजे आपण असं म्हणू शकतो की इथे वस्तू विकत घेणं आहे आणि इथे वस्तू विकणं आहे दुसऱ्या देशांना. हा फरक आहे या दोन्ही संकल्पनांमधला. आणि तिसरा आहे की कच्च्या मालाची आयात करायची, त्याच्यावर प्रोसेस प्रक्रिया करायची आणि ते विविध देशांना विकायचं, याला पुनर्निर्यात व्यापार असं म्हणतात. म्हणजे हे एक विदेशी व्यापाराच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या संकल्पना आहे, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त आपण रिव्हिजन इथे बघत आहोत. बऱ्याच वेळेला अशा प्रकारचा जर प्रश्न आला, विधाने व तर्क प्रश्न आणि योग्य पर्याय निवडा, तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना पहिल्यांदा विधान वाचायचं की नाणे बाजारामुळे रो रोख रकमेचा काटकसरीनं वापर होतो. त्यानंतर नाणे बाजार पैशाच्या जवळच्या पर्याय असलेल्या वित्तीय साधनाशी संबंधित आहे. आता आपल्याला बघायचं आहे की हे विधान बरोबर आहे का?
आणि ह्या विधानाच पहिल्यांदा आपण हे चेक करायचं आहे की हे दोन्ही विधानं सत्य आहेत का, कारण सत्य आणि असत्य अशा प्रकारचं इथे स्पष्टीकरण असल्यामुळं ही दोन्ही विधानं सत्य आहेत का ते आपण अभ्यासणं गरजेचं आहे. आणि जर सत्य असेल तर वरील विधान आणि ह्या अ आणि ब चा काही संबंध आहे का हे सुद्धा या ठिकाणी बघायचं आहे. म्हणजे वरील विधान हे अ विधान हे ब विधानाचं स्पष्टीकरण आहे का हे देखील ब या ठिकाणी बघायचं आहे. त्यामुळं नाणे बाजारात रोख रकमेचा वापर काटकसरीनं होतो हे जर विधान सत्य असेल तर नाणे बाजार पैशाच्या जवळचे पर्याय असलेल्या वित्तीय साधनाशी संबंधित आहे. तर दुसरं विधान हे बरोबर आहे, पण पहिलं विधान असत्य असल्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी बरोबर उत्तर येऊ शकेल. त्यानंतर इथे विसंगत शब्द ओळखा, बऱ्याच वेळेला असे विसंगत शब्द ओळखामध्ये सुद्धा येतं. तर बँक खात्याचा इथे वेगळा प्रकार जो आहे तो डीमॅट खाता आहे. बचत खाते, आवर्ती ठेव खाते, चालू खाते हे बँक खात्याचे प्रकार आहेत. अनियंत्रित वित्तीय मध्यस्थ कोण आहे तर ज्या ज्यांच्यावर नियंत्रण ठेवलं जात नाही असे मध्यस्थ कोण आहेत, तर निधी आहे, चिटफंड आहे आणि कर्ज कंपन्या आहे. पण म्युच्युअल फंड हे नियंत्रित वित्तीय मध्यस्थ आहे, त्यामुळे वेगळा शब्द आहे इथे. वित्तीय मालमत्ता, रोखे, भूमी, सरकारी सुरक्षा, दुय्यम ठेवी, तर भूमी हा वेगळा शब्द आहे. संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनं, बँक दर, खुल्या बाजारातील विक्री, रोखे, परकीय विनिमय दर, रोकड निधीचे बदलते गुणोत्तर, या तर या ठिकाणी परकीय विनिमय दर हा वेगळा शब्द आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला सहसंबंध नाणे बाजार, अल्पकालीन निधी, भांडवल बाजार, दीर्घकालीन निधी. आता इथे भारतीय स्टेट बँक आहे, तर भारतीय मध्यवर्ती बँक म्हणजे काय येईल, आर बी आय येईल. सहकारी बँका स्थानिक बँकर्स आहेत. तर संघटित क्षेत्र, आता हे इथे सहकारी बँका संघटित क्षेत्र येईल आणि स्थानिक बँकर्स हे असंघटित क्षेत्र येईल. प्राथमिक बाजार हे नवे रोखे आहेत इथे आणि दुय्यम बाजार हे जुने रोखे आहेत. तर हे सुद्धा प्रश्न काही या धड्यातले महत्त्वाचे आहेत, ते बघणं गरजेचं आहे की नाणे बाजार, भांडवल बाजार. भांडवल बाजार हा मुख्यतः दीर्घकालीन भांडवलाशी संबंधित आहे किंवा दीर्घकालीन बचतीशी संबंधित आहे, दीर्घकालीन मुदतीच्याही बाजारपेठ आहे भांडवल बाजार. आणि त्याचबरोबर भांडवल बाजार हा कृषी असेल, व्यापार, उद्योगधंद्यातून, त्याचबरोबर वैयक्तिक बचतकर्ता, सांग सांघिक बचत, बँका, विमा कंपन्या, वित्तीय विशेष संस्था या दीर्घकालीन निधीचा पुरवठा करतात. म्हणजे हा एक भांडवल बाजार आहे, भारतीय भांडवल बाजार. त्यानंतर नाणे बाजार आहे. इथे आपल्याला नाणे बाजाराच्या समस्या असतील, नाणे बाजारात संघटित क्षेत्र, असंघटित क्षेत्र यांचा समावेश होतो नाणे बाजारामध्ये. त्यानंतर नाणे बाजारामध्ये अल्पकालीन अल्पकालीन निधी उपलब्ध करून दिला जातो. नाणे बाजार हा प्रामुख्याने अल्पकालीन अल्प मुदतीची कर्ज देणं घेणं याच्यासाठी हा नाणे बाजार महत्त्वाचा आहे. त्यानंतर भारतीय सार्वजनिक वित्त व्यवहार जर आपण बघितलं तर इथे पॅरेग्राफवरचे प्रश्न देखील आहेत. तर पॅरेग्राफ नीट वाचणं, समजून घेणं आणि त्याच्यावरची उत्तर लिहिणं याच्यावर आपण सर्व व्हिडिओ बनवलेले आहेत. अंदाजपत्रकावरती एक प्रश्न विचारला जातो बऱ्याचदा की अंदाजपत्रक म्हणजे काय आणि अंदाजपत्रक कशा प्रकारे विचारलं जातं अंदाजपत्रकावरती. तर इथे अंदाजपत्रक हा सार्वजनिक सरकारचे जे ख सार्वजनिक खर्च हे आहे की <coughs> सॉरी ज्यामुळे आर्थिक व्यवहार नियंत्रित केले जातात आणि हे एक आर्थिक वर्षातली अपेक्षित प्राप्ती आणि नियोजित खर्चाचं वित्तीय विवरण म्हणजे अंदाजपत्रक आहे. हे एक वाक्य महत्त्वाचं आहे. भारतात एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीत एक आर्थिक वर्ष असते. त्यानंतर राज्यघटनेच्या कलम एकशे बारा अंतर्गत शासकीय अंदाजपत्रकाची तरतूद आहे. अंदाजपत्रक हा शब्द बजेट याला म्हणतात. फ्रेंच भाषेतला बजेट या शब्दापासून आलेला आहे. हे हा पण एक एका वाक्यात उत्तरासाठी विचारला जातो. तर अशा प्रकारे बजेट याचा अर्थ पिशवी किंवा पॉकेट असा होतो. अंदाजपत्रकाचे एकूण तीन प्रकार आहेत: समतोल, शिलकीचं, तुटीचं अंदाजपत्रक. ज्या अंदाजपत्रकामध्ये सरकारी महसूल बरोबर सरकारी खर्च असतो त्याला समतोल अंदाजपत्रक म्हणतात. ही ॲडम स्मिथनं संकल्पना मांडलेली आहे. ज्या अंदाजपत्र अंदाजपत्रकामध्ये प्राप्तीपेक्षा खर्च कमी असतो, प्राप्तीपेक्षा खर्च कमी असतो म्हणजे शासनाच्या अंदाजित खर्चापेक्षा अधिक असतं, म्हणजे प्राप्तीही जास्त असते आणि खर्च कमी असतो, तेव्हा तिथे शिल्क शिलकीचं अंदाजपत्रक असं म्हणतात. आणि समतोल अंदाजपत्रक जे आहे, तुटीचं अंदाजपत्रक जे आहे की ज्यामध्ये सरकारी प्राप्तीपेक्षा सरकारचा खर्च जास्त असतो त्याला तुटीचं अंदाजपत्रक म्हणतात. असे तीन अंदाजपत्रकाचे प्रकार आहेत. हा भाग देखील महत्त्वाचा आहे. तर आपण जवळपास सर्व मुद्दे, सर्व वि जेवढे महत्त्वाचे आहे ते आपण सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. करेत्तर उत्पन्नाचे स्रोत पण एक शुल्क आहे, सार्वजनिक वस्तू व सेवांच्या किमती आहेत, विशेष अधिभार आहे इथे, म्हणजे हे देखील महत्त्वाचं आहे. दंड व दंडात्मक रकमा, भेटी, अनुदान, देणग्या, विशेष कर हे सरकारच्या कर्ज हे सरकारच्या करेत्तर उत्पन्नाचे मार्ग स्रोत आहे. त्याच्यावर आपण एक प्रश्नाचं उत्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन अभ्यासू शकता, पाहू शकता. तो व्हिडिओ आपण बनवलेला आहे.
त्यानंतर सरकारचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की शासनाच्या खर्चात वाढ होण्याची कारणं, हा आठ गुणांसाठीचा प्रश्न बऱ्याच वेळेला आपण प्रश्नपत्रिकेत बघितलेला आहे. शासनाच्या कार्यात वाढ होते कारण बऱ्याच वेळेला शासन नवनवीन कार्य स्वीकारत आहे, जुनी कार्य अधिक क्षमतेने पार पाडत आहे, त्यामुळे देखील शासनाच्या खर्चात वाढ होते. लोकसंख्या वाढलेली आहे, वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शा सरकारला अधिक खर्च करावा लागतो. वाढतं शहरीकरण आहे, त्यामुळे रस्ते, ऊर्जा, शाळा, महाविद्यालय यामुळे खर्चात वाढ होते. संरक्षण खर्चामध्ये वाढ होते. लोकशाही शासन पद्धतीचा प्रसार, भाववाढ झालेली असेल, औद्योगिक विकास आहे, आपत्ती व्यवस्थापन आहे, तर यामुळे देखील सरकारच्या खर्चात वाढ होत आहे. याचा आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. इथे काय सरकारची सक्तीची कार्ये कोणती, तर परकीय आक्रमणांपासून संरक्षण, कायदा व सुव्यवस्था राखणे. ऐच्छिक कार्ये कोणती, शिक्षण, आरोग्याची तरतूद, निवृत्तीवेतन व कल्याणकारी सामाजिक सुरक्षा उपाययोजना, हा एक आपण या धड्यातला महत्त्वाचा भाग बघितलेला आहे. राष्ट्रीय उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपण आणखीन बऱ्याचशा सगळ्या डिटेल संकल्पना बघितलेल्या आहेत. तर एकूण आपण या सर्व जो परीक्षेच्या आधीच्या दृष्टीने महत्त्वाचं जे काही आहे त्याचे व्हिडिओ आपण सर्व बनवलेले आहेत. पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवणं, नीट प्रश्नपत्रिका वाचणं आणि जास्तीत जास्त उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करणं. निर्देशांकाचे प्रकार आहेत, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक आणि विशिष्ट हेतू निर्देशांक हे निर्देशांकाचे चार प्रकार आहेत. निर्देशांकाला आर्थिक क्रियाचं वायुभार मापक असं देखील म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपण कव्हर केलेल्या आहेत. तर हा अर्थशास्त्राच्या दृष्टीने जे जे महत्त्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, प्रत्यक्ष व्यवहारात आढळून येणारा बाजाराचा प्रकार म्हणजे मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे. अनेक विक्रेते असतात, असंख्य ग्राहक असतात, वस्तुभेद असतो कारण वस्तू वेगवेगळ्या असतात, आकर्षक मांडणे वगैरे. त्याचबरोबर मुक्त प्रवेश निर्गमन, कोणीही येऊ शकतं, बाहेर पडू शकतो, विक्री खर्च केला जातो, जवळचे पर्याय गटसंकल्पना आहे, म्हणजे इथे अनेक विक्रेते असतात. त्याचबरोबर अल्पाधिकार हा देखील एक बाजार आहे, याच्यामध्ये काही विक्रेते असलेला बाजार, परस्परावलंबन असेल, जाहिरात असेल, त्यानंतर अनिश्चितता असेल, समानतेचा अभाव, प्रवेशास निर्बंध असतील, मक्तेदारीचे प्रकार खाजगी, सार्वजनिक मक्तेदारी असेल, त्यानंतर कायदेशीर मक्तेदारी, नैसर्गिक मक्तेदारी, साधी मक्तेदारी, मूल्यभेदात्मक, ऐच्छिक मक्तेदारी. आपण इथे बऱ्यापैकी भाग आपण कव्हर केलेला आहे. मक्तेदारीची काही वैशिष्ट्ये आहेत, एक विक्रेता आहे, पर्यायी वस्तूंचा अभाव, प्रवेशास निर्बंध, बाजारपेठेवर किंमत करता. तर अशा प्रकारे हे काही वैशिष्ट्ये आपण इथे बघितलेले आहेत आणि एकूण पूर्ण धड्याचा सारांश आपण <coughs> सॉरी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल.